नमस्कार. आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. पण मित्रांनो, मी गोष्ट सांगत आहे, पण सर्वप्रथम मी तुम्हाला एक विनंती करत आहे की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही तुम्हाला एक विनंती आहे आणि आपण माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब कराल ही मला आशा आहे. आता मी तुम्हाला मानवी कष्ट आणि पैसा ह्याला माणसाच्या आयुष्यात किती महत्त्व आहे याबद्दल एक गोष्ट सांगणार आहे. आणि ही गोष्ट प्रत्येक कुटुंबातल्या माणसांनी ऐकावी आणि मुलांनाही ऐकवा की त्याचमुळे त्यांच्या मनावर एक चांगले संस्कार होऊन जातील आणि त्यांना त्याचं महत्त्वही कळेल. तर नमस्कार. आपल्या आयुष्यात आपण झेललेले कष्ट, संसाराचं रहाटगाडगे ओढत नेण्यासाठी मन मारून सहन केलेली ओढाताण, हे सर्व आपल्या भावी पिढ्यांना सहन करावे लागू नये ह्या आपल्या दृष्टीने चांगला विचार आहे. पण जोपर्यंत पैशाची आणि कष्टाची किंमत कळत नाही तोपर्यंत या पैशाला महत्त्व येत नाही आणि त्याची जाणीवही होत नाही. हेच सरकारी योजनांविषयी मोफत धान्य, खात्यांवर पैसे या योजना लोकांना निष्क्रियच बनवतात. याने मोठे समाजकार्य केल्याचं समाधान राज्यकर्त्यांना मिळत असेल, परंतु या फुकटच्या योजनांमुळे आज चौका चौकात चकाट्या पिटत बसणाऱ्या मंडळींच्या चौकड्या हे ह्याचेच परिणाम आहेत. व पैसा कुणाचा, तर हुशारीने, मेहनतीने, कष्टाने कमवणाऱ्या व प्रामाणिकपणे कर भरणाऱ्या करदात्यांचा. आधी एक म्हण होती, साखरेचे खाणार त्याला देव देणार, आता फुकटचे खाणार त्याला सरकार देणार. असो. मानसिक सामर्थ्य हा एक महत्त्वाचा गुण आहे. आयुष्यात येणारे अडथळे, संकट, अपयश यांना सामोरे जाण्याची मानसिक आणि शारीरिक क्षमता असलीच पाहिजे. आपले भावनिक व्यवस्थापन करता आलेच पाहिजे. हे आजच्या कथेतून आयुष्यातील लहान संकटे पुढे येणाऱ्या मोठ्या संकटांचा सामना करण्यासाठी बळ मिळण्यासाठीच बनवलेला आहे. वाईट परिस्थिती, कठीण काळ हाच माणसाला सर्वात मोठा गुरु बनवतो. त्या काळात एवढे शिकायला मिळते की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते.
तरी आता बघा, आपण जे कमवलेले असते त्याच्यातून आपण कसं थोडं थोडं बाजूला करून ठेवतो, त्यालाच एक शब्द आहे की तजवीज करून ठेवणे. आता ह्याविषयी काही विचार मी आपणाला सांगणार आहे. मी जे कष्ट केले ते माझ्या मुलांना करायला लागू नयेत हा विचार बरोबर आहे का? बघा हां, अजय ताई आणि भाऊजींचा हा एकुलता एक मुलगा होता. ताईचा परिवार मध्यम परिस्थितीचा. भाऊजी स्वभावाने खूप चांगले, सांपत्तिक स्थिती मात्र बेताचीच. पण ताई अजयला काही कमी पडू नये याची भाऊजी नेहमी काळजी घ्यायचे. सगळी बचत स्वतःच करायचे. एकंदरीत मध्यमवर्गीय सुखी कुटुंब. अजयच्या शिक्षणासाठी नेहमी अगदी सूक्ष्म रीतीने लक्ष द्यायचे. तो म्हणेल तशी मदत करायचे. त्या मुलाने पण कधी हट्ट केला नाही. छान अभ्यास केला, इंजिनियर झाला आणि एका मोठ्या कंपनीत नोकरीला लागला. ताई कमालीची शांत स्वभावाची होती. कधी तक्रार केली नाही. पण अनेक लहान सहान इच्छा तिच्याही राहूनच गेल्या. मुलाने घरात नेहमी पैशाची चणचण बघितली होती, म्हणून त्याची एक वेगळ्याच प्रकारची मानसिकता तयार होत गेली. मी खूप पैसे कमवेन, माझ्या परिवाराला खूप आनंदात ठेवेन, माझ्या मुलाला काही कमी पडू देणार नाही, एवढा पैसा एकत्र करेन की माझ्यासारखे कष्ट करायची त्याला गरज पडणार नाही, वगैरे वगैरे तो नेहमी म्हणत असे. भाऊजी यावर काहीच बोलत नसत. त्यांचा कॉन्शियस क्लिअर होता. त्याचे जेमतेम शिक्षण, त्यानुसार नोकरी आणि त्याच प्रमाणात त्यांची प्रामाणिक कमाई आयुष्यभर केली. कष्ट केले, काटकसर केली. त्यांना माहीत होते अजयचा प्रगतीचा मार्ग म्हणजे त्याचं शिक्षणच आहे. त्याकडे त्यांनी लक्ष दिलं. तेथे कोणत्याही प्रकारचे दुर्लक्ष केले नाही. आपली बौद्धिक सांपत्तिक स्थिती सुधारण्यासाठी शिक्षण हे एक अचूक आणि प्रभावशाली शस्त्र आहे हे भाऊजी समजून होते. अजयनी पण मेहनत केली आणि आज त्यांचे परिणामही दिसत आहेत. बरोबर आहे. Patience and hard work is a key that connects efforts to success. मग मुलाचे हे विचार, मी जे कष्ट केले ते माझ्या मुलाला करावे लागू नये, ते बरोबर आहेत का? आज त्याच्या मेहनतीनेच तो या स्टेजवर पोचला आहे.
कष्ट करून मिळालेल्या पैशाचे महत्त्व आणि किंमत तो ओळखून आहे. आणि असा किती पैसा जमवून ठेवणार आहे अजय? म्हणजे आयुष्यभर मुलाच्या हातात त्याला जे लागेल, तो जे मागेल ते देणार का? पैसा वापरायची आणि सांभाळायची अक्कलही असावी लागते. मुलांना खर्च करायची सवय लागेल, पण पैसा कमवायची आणि पैसा कुठे आणि कसा वाचवायचा हे शिकणे राहूनच जाईल. अजयच्या तुलनेत त्याच्या मुलाची परिस्थिती चांगलीच राहणार आहे. जेव्हा एखाद्या विशिष्ट परिस्थितीतून आपण जातो तेव्हा आपली मानसिकता तयार होत असते. म्हणतात ना, reactions are based on one's past memories, but conclusion and response is a conscious process in present moment. आज ताई म्हणाली, अरे अजय, तुझे असे विचार मला पटत नाहीत. आपण कोणत्या आईवडिलांच्या पोटी, कोणत्या देशात, कोणत्या सामाजिक परिस्थितीत जन्म घ्यावा हे आपल्या हातात नसतं. आपल्या घरात खूप आधुनिक सुखसोयी नव्हत्या. म्हणजे अगदी तुला अभ्यासासाठी वेगळी खोली वगैरे नव्हती. तुला तबला शिकायचा होता, पण तो खर्च आपण करू शकत नव्हतो हे मान्य आहे. परंतु तुझ्या मेहनतीने तू चांगला शिकला. आज आपली परिस्थिती चांगली आहे. कष्ट केल्याशिवाय हे सर्व घडलं का? आयुष्याच्या प्रत्येक वळणावर कसं वागावं, कसं जगावं याचे प्रशिक्षण धडे आपल्याला कष्ट केल्यावर, चालताना पडल्यावर, आयुष्यात नकार ऐकल्यावर, अपयशाचा सामना झाल्यावर होणाऱ्या दुःखांमुळेच शिकायला मिळतात. तुम्ही यामुळे मानसिकदृष्ट्या मजबूत आणि सक्षम होता. मानसिक सामर्थ्य हा एक महत्त्वाचा गुण आहे. आयुष्यात येणारे अडथळे, संकट, अपयश यांना सामोरे जाण्याची मानसिक आणि शारीरिक क्षमता असलीच पाहिजे. आपले भावनिक व्यवस्थापन करता आलेच पाहिजे. शाळा, कॉलेजचा अभ्यास, डिग्री नोकरीसाठी आवश्यक आहे. परंतु अनुभवांची ठोकर लागल्याशिवाय आयुष्याची गणितं सोडविता येत नाहीत. Psychology of adjustments should be taught in every branch of learning from childhood. आज तुझी प्रगती बघून आम्हाला खूप आनंद होतोय. आपली मुलं आपल्यापेक्षा दोन पावलं पुढे गेली ही सर्वच आईवडिलांसाठी अभिमानाची गोष्ट असते. तू खूप पैसे कमव, परंतु आपल्या मुलांना कष्ट करायची सवयही असलीच पाहिजे. तुझ्यापेक्षा दोन पावलं पुढे जायला त्यांना तू आधार नक्कीच दे. त्यांना नाही ऐकायचीसुद्धा सवय झालीच पाहिजे.
यापेक्षा पुढे म्हणजे नाही म्हणणं त्यांना ऐकायची सवय असलीच पाहिजे. खरे तर तुझे स्वकर्तृत्वाने मिळालेले यश हीच गोष्ट तुझ्या मुलांसाठी प्रेरणा असेल. कितीतरी मोठे बिझनेसमन, खेळाडूंनी शून्यातून स्वतःचे जग निर्माण केले. आज त्यांच्या यशोगाथांची उदाहरणं देतात. हे सर्व मेहनतीशिवाय झाले का रे? सचिन तेंडुलकर, अशी कित्येक उदाहरणं घेता येतील. धीरूभाई अंबानी, अशी कितीतरी उदाहरणं आपल्याला घेता येतील की त्यांनी स्वतःच्या आयुष्यात कष्ट दुःख झेलले, अतिशय काबाड कष्ट केले आणि त्यातूनच त्यांच्या आयुष्याला सोनेरी चकाकी लागली. वाईट परिस्थिती आणि कठीण काळ, आयुष्यातील लहान संकटे पुढे येणाऱ्या मोठ्या संकटांचा सामना करण्यासाठी बळ मिळण्यासाठीच निर्मित झालेली असतात. वाईट परिस्थिती हीच माणसाचा सर्वात मोठा गुरु असते. त्या काळात एवढे शिकायला मिळते की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. मुलांना ह्यावेळी मी तुम्हाला एक म्हणजे ह्या गोष्टीच्यावरून असा आपल्याला निष्कर्ष काढता येईल की मुलांना आधार द्या, जमेल तेवढ्या सुखसोयी द्या, परंतु पैशाची किंमत आणि कष्टाची सवय त्यांना असलीच पाहिजे. शुभं भवतु.
थांब थांब ए.